नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
रिपब्लिकन सेना राष्ट्रीय नेते सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष काकासाहेब खंबाळकर, रिपब्लिकन युवा सेना महाराष्ट्र अध्यक्ष किरण भाऊ भोंगळे, कल्याण डोंबिवली शहर जिल्हा आयोजित महामानव क्रांतीसूर्य भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. ठाणे जिल्हा निमंत्रक तथा कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष दिनदयाळ चौक मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष आनंद नवसागरे यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनाखाली 134वी जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य समता संदेश वाहतूक रॅली काढण्यात आली. तसेच भव्य थंड पेय व सरबत व ताक वाटपाच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन यावेळी करण्यात आली होती. डोंबिवली शहरातील महापुरुषांना वंदन करून शेलार नाका डोंबिवली पूर्व येथे ही रॅली समाप्त करण्यात आली. सदरील कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक तसेच विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. 18 एप्रिल रोजी भव्य बुद्ध गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदरील कार्यक्रमाचे आयोजन ठाणे जिल्हा भीम मंडळ तथा कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष चौक मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष आनंद नवसागरे यांनी केले आहे.
आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डोंबिवलीमध्ये विविध कार्यक्रम आहेत, परंतु हे दिनदयाळ चौक मित्रमंडळ जे आहे हे अतिशय जुनं मित्रमंडळ आहे आणि समाज उपयोगी कामं करण्यामध्ये मंडळाचा खूप मोठा हातभार आहे. म्हणजे बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सर्व कार्यकर्ते मंडळी गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत आणि समाज प्रबोधनाचं काम देखील ते करत आहेत. त्याच्याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहेत. माझे सगळे सहकारी मित्र जे अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेबांचे विचार सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम या डोंबिवली पश्चिमच्या विभागामध्ये करतायत, मी त्यांचं नेहमीच कौतुक करत असतो. विविध चांगले उपक्रम देखील ते राबवतात. म्हणजे नुसती रॅली काढणं किंवा गाण्यांचे कार्यक्रम घेणे हाच त्यांचा भाग नसतो, परंतु समाजाचं प्रबोधन असेल, चांगले कार्यक्रम असतील, हे देखील समाजाचे काम, लोकांची कामं, रिक्षावाल्यांची कामं असतील, सर्वसामान्य माणसाचे काम असेल, ते देखील हे मंडळ आणि आमचे सगळे सहकारी करतात. त्याच्याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, हे सगळे आम्ही विविध पक्षांचे जरी लोक असलो तरी जेव्हा हे मला हाक मारतील तेव्हा मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, एवढंच आज या ठिकाणी सांगतो.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना, नागरिकांना भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव क्रांतिसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीदिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा हा जो सण आहे हा सर्व भारतीयांसाठी, ज्यांनी भारतीय राज्यघटना लिहिली ते शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनाचा सण आहे. आणि मला वाटतं की या दिवशी सर्व जगामध्ये, संपूर्ण जगामध्ये जर जयंती जर साजरी होत असेल तर ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच होते. आणि या छोट्याशा का रूपाने होईना, परंतु रिपब्लिकन सेनेच्या माध्यमामधून आम्ही गेली 22 वर्ष हा इथे आम्ही हा सण आमचा, हा आमच्या वडिलांचा, वडिलांच्या वडिलांचा जयंती उत्सव आम्ही साजरा करतो. आणि या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो. त्या उपक्रमाचाच भाग म्हणून आम्ही आरोग्य शिबिर राबवत असतो किंवा आम्ही क्रीडा महोत्सव राबवत असतो. आणि याही वर्षी असाच उपक्रम घेऊन आम्ही आलेलो आहोत. तथागत गौतम बुद्ध आणि महापुरुषांचे विचार, त्याचप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेबांचे विचार सर्व जनतेमध्ये पसरावेत, रुजावेत म्हणून आम्ही ही जयंती तर आम्ही आता इथे साजरी करतच आहोत. आणि येत्या 18 तारखेला आम्ही महापुरुषांच्या विचारांवरती एक नजराणा म्हणून आम्ही भीमबुद्ध गीतांचा कार्यक्रम इथे लावलेला आहे. आणि सर्वांना विनंती आहे की तुम्ही त्या कार्यक्रमाला यावं. आणि आज सकाळी भव्य समता, तुम्ही बघू शकता, भव्य समता संदेश महारॅली म्हणून आम्ही सकाळी रिपब्लिकन सेना प्रणित दिनदयाळ चौक मित्रमंडळाच्या माध्यमामधून आम्ही इथे काढलेली होती आणि भरपूरसा असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. जवळजवळ 200 ते 250 गाड्या, वाहनं हे स्वतः निळ्या झेंडे आणि पंचशील घेऊन हे स्वतः उतरलेले होते. आणि मला वाटतं खऱ्या अर्थाने महापुरुषांच्या विचारांची चळवळ ही महाराष्ट्रामध्ये रुजत चाललेली आहे. आणि पुन्हा एकदा सर्व भारतीयांना रिपब्लिकन सेनेतर्फे, माझ्या नवसागरे परिवारातर्फे आणि सर्व कार्यकर्त्यांतर्फे इथे लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, नमो.
रिपब्लिकन सेनेचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. तथागत भगवान बुद्धांचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.